नमस्कार मैत्रिणींनो, 100 डेज चॅलेंजच्या आजच्या या 11व्या व्हिडिओमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की सलवारची कटिंग कशी करायची आहे. सिंपल सलवारचं कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की याचं स्टिचिंग कसं करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ बिलकुलही स्किप नाही करायचा आहे आणि या अगोदरचे जर व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघितले नसतील तर नक्की बघायचा आहे, कारण की त्याची प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ जे आहे ते शोधायची गरज पडणार नाहीये. तर नक्की सर्व व्हिडिओ जे आहे ते बघायचे आहे. सिंपल सलवार याचं कटिंग आपण काल केलं होतं, आज आपण बघणार आहोत याचं स्टिचिंग कसं करायचं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या गेल्या आहेत. जसं की आपण बुटीक लेवलमध्ये जसं काम करतो त्याच पद्धतीचं तुमच्यासोबत इथे शेअर केलं गेलं आहे. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही 100 डेज चॅलेंजचे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता बघूयात सलवारचं स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे. तर बघा, ही सलवार आपण काल कटिंग केलेली होती आणि आता हिला अगोदर तर मी बेल्ट तयार करून घेणार आहे. बेल्ट आपले बरेच तुकडे निघालेले होते, बरोबर. आणि ह्या बेल्टला आपल्याला हा पार्ट पण इथे असा जोडायचा आहे. तर सगळ्यात अगोदर हा पार्ट आपण जोडणार आहोत, त्यानंतर बेल्ट जो आहे तो तयार करणार आहोत. तर तो कसं बनवायचा आहे ते बघूया. इथे हा मी ओपन करून घेतला आहे, असा एक पार्ट घेतलेला आहे. त्याच्यानंतर याला हा पार्ट इथे लावणार आहे मी. तर त्याच्यासाठी मी काय करणार आहे, याच्यातला पण एक तुकडा घेतलेला आहे, याला साईडला करूयात आणि हा असा जोडूयात, हा असा, ठीक आहे. आणि इथे बघा, इथे मी आता ही शिलाई मारून घेते. हा बघा, हा बरोबर या कॉर्नरपासून असा पकडायचा आहे आणि इथे शिलाई मारून घ्यायची. खेचायचा वगैरे काहीच नाहीये. याच्यावरती दापटी पण घ्यायची आहे. हा इथे आपण असा तुकडा जो आहे तो जोडून घेतलेला आहे. आता इथे थोडंसं कमी जास्त वाटतंय ते मी असं कट करून टाकणार आहे, ठीक आहे. इथलं पण मी कट करून टाकणार आहे, म्हणजे हे एकसारखं दिसेल. आता हे असं झालेलं आहे. हे अशाच पद्धतीचे बाकीचे पण जे काही तुकडे आहेत ते मी जोडून घेणार आहे. तर हा दुसरा तुकडा घेणार आहे मी, हा इथे हा असा इथून घेणार आहे आणि त्याला हा जो दुसरा तुकडा आहे हा असा हा जोडणार आहे. ठीक आहे, आता हे चारही तुकडे मी अशाच पद्धतीने जोडून घेत आहे. तर बघा, हे चारही पार्ट मी अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहे. आणि जोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे काही जॉईंट आहे हे आपले असे आले पाहिजे. ठीक आहे, म्हणजे एक इकडून एक इकडून असा जोडायचा आहे. आता याला मी अशा पद्धतीने जोडून घेणार आहे. चारही आपले झालेले आहेत पार्ट आणि इथे मी याला जोडून घेत आहे हे असं. ठीक आहे, पाव इंचावरती साधारणपणे डबल टिक मारून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघ, हे इथे जोडून झालेलं आहे. असं सेम हे जे दोन तुकडे आहेत हे पण मी जोडून घेणार आहे. हा एक आहे आणि हा एक आहे. हा बघा, हा पण मी आता याच्यावरती ठेवून हा पण जोडून घेणार आहे. तर बघा, हे झालं आहे. ठीक आहे, जर तुमचा कपडा मोठा असेल तर तुम्हाला ह्या तुकडे जोडण्याची गरज पडत नाही, पण जर तुमचा कपडा छोटा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने करावं लागणार आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन हे दोन्ही पण जे चारही असे एकमेकांना लावलेले हे आपण इथे जोडून घेणार आहोत. इथे मी आता अर्धा इंचाचं मार्जिन घेणार आहे, त्याला दापटी पण देऊन घेणार आहे. आता हे तर आपलं झालेलं आहे. जो एक्स्ट्रा कपडा असेल तो इथे कट करून टाकूया. तर हा मी एक्स्ट्रा जो कपडा आहे हा असा कट करून टाकत आहे. आता याला काय करायचं आहे आपल्याला, वरच्या साईडने पाव इंच फोल्ड करणार आहोत, कारण की आपल्याला इथे बेल्ट अगोदर तयार करून घ्यायचा आहे, मग आपण खालची जी सलवार आहे ती तयार करणार आहोत. इथे झालेला आहे, मी पाव इंच फोल्ड केलंय. आता आपल्याला इथून हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे असं एकदा आणि दोनदा, कारण की आपल्याला जी नॉड टाकायची आहे ना ते आपण इथून टाकणार आहोत. तुम्ही इथे इलॅस्टिक पण लावू शकताय, परंतु आपण इथे नॉडच घेणार आहोत. इथून घ्यायचं आहे पुन्हा असं दोन्ही साईडला.
दोन्ही साईडला हे घेतल्यानंतर काय करणार आहे मी आता इथे असं फोल्ड करणार आहे. म्हणजे जेवढे आपण नॉट घेणार आहोत ना तेवढ्या अंतराचं इथे हे फोल्ड करून घेणार आहे आणि इथे मी शिलाई मारून घेणार आहे. पूर्ण कपड्याला इथे मी ही अशी शिलाई मारून घेणार आहे. तर हे आपलं हे असं फोल्ड करून झालेलं आहे. आता बेल्ट आपला रेडी झालेला आहे. तर बघा आता हा खालचा पार्ट मी घेतलेला आहे आणि हा जो खालचा पार्ट आहे याचा जे हा बघा हा जे आपण कट केलेला होता ना हा अगोदर आपण जोडून घेणार आहोत. हे बघा इथे हा डबल कपडा आहे आपला, हा मागचा आणि हा पुढचा, बरोबर. तर आता इथे मी काय करणार आहे, या जेला अगोदर टिप मारून घेणार आहे डबल, एकाच साईडने, कोणते पण एक साईड आपण इथे टिप मारून घेणार आहोत. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे जेला मी इथे टिप मारल्यानंतर याला आपण असं ओपन करून घेणार आहोत. हे बघा हे असं इथे ओपन करून घेतलं आहे. एकाच साईडने मी जेला टिप मारलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून इथून इकडे 8 इंच मोजायचे आहे आणि मग इथून पुढचा जो काही कपडा राहणार आहे तिथे आपल्या सगळ्या चुन्या येणार आहेत. जे आपण जोडलेला आहे हा त्याच्या ह्या बाजूला 8 आणि ह्या बाजूला 8, दोन्ही बाजूला 8-8 इंच मोजून घेऊया. हे बघा ह्या बाजूला मी 8 इंच मोजले आहे. इथे एक बारीक असा कट मारून घेऊया. त्याच्यानंतर ह्या बाजूला 8 इंच मोजायचे आहे. ह्या बाजूला 8 इंच मोजणार आहोत आणि इथे असा बारीक कट मारून घेऊया. ठीक आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे हा पुढचा जो पार्ट आहे इथून सुरुवात करणार आहे मी चुन्या घ्यायला. त्या अगोदर मी इथे 2 इंच पार्ट सोडून देणार आहे. 2 इंच भाग जो आहे तो आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि मग चुन्या घ्यायला सुरुवात करायची आहे. तर चुन्या मी कशा घेणार आहे, प्लेट आपण घेणार आहोत इथे इथून या अशा साधारण 1-1 इंच अंतरावरती. ठीक आहे. त्या बाजूने घेणार आहे मी, कोणत्या बाजूने, समोरच्या बाजूने. तर इथून मी सुरुवात करणार आहे आता चुन्या घ्यायला.
चुन्या घेत असताना एकसारखं मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला आणि चून ही एकमेकांवरती आली पाहिजे. 1 इंच अंतर ठेवायचं आहे आणि एकमेकांवरती ती चून आली पाहिजे. हे बघा, ही अशी, ही अशी, ठीक आहे. हे एकसारख्या अशा आपल्या ह्या प्लेटा घ्यायच्या आहेत. याला प्लेटा पण म्हटलं जातं, चून पण म्हटलं जातं. तुम्ही तुमच्या एरियामध्ये जे म्हणत असाल ते तुम्ही म्हणू शकताय. याच्या इथे प्लेटा मी सगळ्या घेते. सगळ्या म्हणजे जिथपर्यंत आपण मार्किंग केली होती, खूण केली होती तिथपर्यंत मी घेणार आहे. तर बघा इथेपर्यंत मी मार्किंग केलेली होती. तर इथे किती आलेले आहेत या प्लेटा बघूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 प्लेटा इथे आलेल्या आहेत. कमी कपडा असल्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. आता काय करणार आहे मी, इकडनं घेणार आहे. हे बघा इथे जी मार्किंग केली आहे ना इथून सुरुवात करणार आहोत आपण आणि या प्लेटा आपल्याला ह्या बाजूने घ्यायच्या आहेत. याच्यासाठी आपण स्क्रूड्रायव्हरची मदत घेऊयात किंवा मग तुम्ही मोठी सुई पण यूज करू शकता. ते बघा आता इथे काय करणार आहे मी, ही अशा पद्धतीने आणि इथून आतमधून अशी ही सुई टाकायची आणि हे असं इथे घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा, हे बघा ही पहिली प्लेट झाली आपली. त्यानंतर ही दुसरी, तिच्या खाली जाऊ द्यायची आहे. सुईच्या मदतीने तो जो कपडा आहे तो खाली जाऊ द्यायचा आहे. ही दुसरी घेतली, त्यानंतर ही तिसरी. आणि जसं त्या बाजूला आपण 2 इंच सोडले तसंच ह्या बाजूला पण आपण 2 इंच सोडून देणार आहोत प्लेटा झाल्यानंतर. ह्या सर्व प्लेटा मी आता इथे घेऊन घेते ह्या बाजूने. तर बघा ह्या प्लेटा आपण आपल्या इथं घेतल्या. आता इथे आपण काय करणार आहोत, जे आपण वरती हा जो पार्ट आहे हा तयार केलेला होता ना, ठीक आहे, हा आपण इथे लावणार आहोत. तर ते अगोदर चेक करून बघायचं आहे की आपलं बसतंय की नाही एकसारखं. जर नाही बसत असेल तर एक एक चून आपल्याला दोन्ही बाजूने काढाव्या लागतील. आणि जर हा पार्ट वरचा हा एक्स्ट्रा येत असेल तर आपल्याला चून ज्या आहे खाली त्या लावाव्या लागतील. तर बघा माझा इथे एवढा जो पार्ट आहे एक्स्ट्रा येतोय, तर मी काय करणार आहे, एक एक चून इथून पुन्हा काढून घेणार आहे दोन्ही बाजूला.
दोन्ही बाजूच्या एक एक चून इथे काढून घेणार आहे. तर बघा आता हा आपला खालचा पार्ट घेतला आणि हा आपला वरचा पार्ट घेतला आहे, जो आपण ऑलरेडी अगोदर तयार केला होता, तो मी इथे लावून घेणार आहे. आणि थोडासा मोठा होतोय माझा वरचा पार्ट, त्याच्यामुळे मी इथल्या ज्या चुन्या आहेत या जास्ती नाही काढणार आहे, नाहीतर मग आपला घेर जो आहे तो कमी होऊन जाईल अगदीच. तर त्याच्यामुळे मी इथे काय करणार बघा, कमी कपड्यामध्ये हा प्रॉब्लेम होतो. सिंपल अशा फक्त 2 ते 4 चुन्या ज्या आहे पुढच्या बाजूने येतात, बरोबर. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कपडा थोडासा जास्ती घ्यायचा आहे, ठीक आहे. जेव्हा तुम्ही साधी सलवार शिवणार आहात, 2-2.25 मीटर कपड्यामध्ये सुद्धा साधी सलवार होते, परंतु तिला चुन्या ज्या आहेत त्या जास्त येत नाही. हा प्रॉब्लेम आपला इथे होत असतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला नेहमी काय करायचं आहे, कपडा आपला व्यवस्थित घ्यायचा आहे. तर आता वरचा पार्ट जो होता आपण तयार केलेला तो इथे जोडून घेऊया तिथून असा, हा असा, ठीक आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि वरचा पार्ट जर का तुमचा एक्स्ट्रा वाटत असेल तर तुम्हाला तिला पण चून मारून घ्यायची आहे बारीक बारीक. ते कशा मारायचे आहे ते पण मी तुम्हाला इथे शेअर करते पुढे. सर्व ज्या चुना आहेत त्याच्यावरती सरळ टीप घ्यायची आहे आपल्याला आणि मग इथून चुन्या सोडल्यानंतर इथे हलका हलका आपल्याला बारीक बारीक अंतरावरती जो आपण अगोदर बेल्ट तयार केलेला आहे ना त्याला चून घ्यायची आहे. म्हणजे आपला बेल्ट जास्ती वाटत होता, मला मोठा वाटत होता खालच्या कपड्यापेक्षा, म्हणून मी घेत आहे ह्या गोष्टी. तुमचा जर इक्वल आलेला असेल बेल्ट तर तुम्हाला हे करायची पण गरज नाही. जास्त नाही घ्यायचं आहे, थोड्या थोड्या अंतरावरती 1-2 चून आपण इथे घेणार आहोत. बेल्ट रेडी झाल्यानंतर इथे आपण हा जोडून घेतला, बरोबर. आणि मग याच्यानंतर आपण काय करणार आहोत, बॉटम तयार करणार आहोत. तशी तर ही Salwar cutting फक्त 5 मिनिटांमध्ये आहे, 10 मिनिटांमध्ये आपली सलवार रेडी होते. कटिंग आपलं 5 मिनिटाचं आहे आणि शिलाई आपली 5 मिनिटाची आहे, परंतु मला तुम्हाला इथे शिकवायची होती त्याच्यामुळे आपला 2 दिवस मी घेतलेले आहेत. तर बघा आता इथे हा आपला झालेला आहे बेल्ट इथे जोडून. आता काय करणार आहे मी, बेल्टवरती दाब स्टिच देणार आहे. इथून हे असं ओपन करून इथे मी दाब शिलाई मारणार आहे.
आता हे आपलं झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, जे जोडून घ्यायचं आहे अगोदर. एक साईडचा आपण जे ऑलरेडी जोडलेला होता दुसऱ्या साईडचा जोडायचा आहे. तर हा जो बेल्ट आहे बेल्ट पासून पूर्ण मी इथे शिलाई मारणार आहे ह्या जेला. आता हे थोडंसं एक्स्ट्रा आहे ना ते मी बाहेर काढून घेते. हे बघा हे असं, ठीक आहे, म्हणजे ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. आणि अर्धा इंचाचं इथे शिलाईचं मार्जिन घ्यायचं आहे आणि जेला आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे. खूप सोपी आहे पद्धत. जर तुम्ही मॅनी लावणार असाल तर इथे तुम्ही मॅनी लावू शकता. डबल टिप मारूया. हा एक्स्ट्राचा जो कपडा होता तो मी कट करून टाकते इथे. आणि हा बघा हा वरचा हा पार्ट इथे झालेला आहे. ज्या कोणी स्लिम ट्रिम असतील ना त्यांच्यासाठीची ही सलवार असणार आहे. ज्या हेवी साईजवाल्या आहेत त्यांना ही सलवार बसणार नाही. साईजवाल्यांसाठी काय करायचं आहे, तुम्हाला 2.5, 3, 3.5 मीटर कपडा घ्यायचा आहे. 2, 2.25 मध्ये त्यांना बसणार नाही. आता ही अगदी मग सिंपल सलवार होते, म्हणजे बसाय उठायला थोडेफार फक्त हे होणार आहे, चुन्या जास्ती येणार नाही. आता आपल्याला इथे खालचा जो बॉटम आहे तो घ्यायचा आहे. तर बॉटमची साईज किती आहे ते बघूयात आपण, म्हणजे त्यानुसार इथे कॅनव्हास जो आहे तो कट करणार आहोत. आणि जी पट्टी निघालेली आहे आपली बॉटमसाठीची, हे बघा हे पूर्ण माझं इथे 20 ते 21 इंचपर्यंत येते. जी पट्टी आपली निघालेली आहे बॉटमसाठीची अगदी बारीक आहे ती, ही बघा हे अगदी छोट्या छोट्या पट्ट्या होत्या आपल्या, ह्या मी आता इथे जॉईन करून घेणार आहे आणि याचाच मी बॉटम तयार करणार आहे, कारण की आपला जो कपडा होता तो अगदी कमी होता. तर बघूया त्याच्यामध्ये बॉटम कसा होतोय, किती होतोय. तर बघा हे जॉईन केल्यानंतर हा किती होतोय हा कपडा बघूया.
हा जो गोल भाग आहे हा राहू देऊ आपण, नंतर कट करूया. पण याची लांबी किती होते ते बघणार आहे मी. त्याची लांबी होते साधारणपणे 20 इंचापर्यंत येऊन जाते. ठीक आहे, तर साईडला आपला कॉर्नर जो आहे तिथे पुरणार नाहीये हे, तर ते आपलं शिलाईमध्ये दबलं जाणार आहे. आता इथून मी दुसरी जी पट्टी आहे ती पण घेणार आहे आणि लगेच कॅनव्हासची पट्टी आपण कट करणार आहोत. जेवढं साईज होता आपला बॉटमचा तेवढ्या साईजचं इथे कॅनव्हासची पट्टी जी आहे ती कट करणार आहोत. हे बघा, तर हे झालेलं आहे. इथे दापटीप दिली होती मी आणि कॅनव्हासची पट्टी आपल्याला कटिंग करायची आहे, त्याच्यासाठी कॅनव्हास घेणार आहे मी आणि त्याची साधारणपणे 1.5 इंचाची लांब पट्टी कट करून घेणार आहे. तर बघा, आता इथे ही मी कॅनव्हासची जी पट्टी आहे ती कट करून घेतली आहे आणि ती मी याच्यावरती ठेवणार आहे आणि ही अशी हा जो कपडा आहे हा असा याच्यावरती फोल्ड करून घेणार आहे. ठीक आहे, तर अगोदर याच्यावरती ठेवून हा फोल्ड करून घेऊयात, म्हणजे ह्या कपड्याला ह्या कॅनव्हास जो आहे तो लावून घेऊयात. दोन्ही पण बाजूला घेणार आहे मी, दुसरी पण बाजू सोबतच घेणार आहे. हे झालं. आता इथे मध्ये सेंटरला कट करूया आणि हा जो कॅनव्हास आहे हा म्हणजे ह्या जो बॉटम आहे त्याला जोडून घेऊया. दोन्ही बाजूने शिलाई मारते. बघा, याची पट्टी आपण अटॅच करून घेतली. आता ही पट्टी आपल्याला बॉटमला लावायची आहे खाली. तर सलवारचा जो बॉटम आहे तो आपण इथे सरळ ठेवणार आहोत, हा सलवारचा हा कपडा, आणि ही जी पट्टी आहे केलेली आपण ते आपण अशी उलटी ठेवणार आहोत इथे. ठीक आहे, आणि साईडला आपलं कमी पडता येणार ते जाऊ द्या, ते आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे. तर 0.75 इंच मी इथे शिलाई मार्जिन घेणार आहे आणि मग शिलाई मारणार आहे.
तर हे झालं आहे आपलं. आता काय करायचं आहे, याला इथून असं फोल्ड करायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारायची आहे. कशावरती, जी पट्टी आपण जोडलेली होती ना त्याच्यावरती. तर इथे मी दाब शिलाई मारून घेते.
आता हे
आल्यानंतर याला आपण असं फोल्ड करणार आहोत आतमधून, ठीक आहे. तर हे आपण आता असं उलट्या बाजूने घेऊया, हे असं. आणि मी काय करणार आहे आता इथे कॉर्नरला आधी एक शिलाई मारणार आहे, म्हणजे ही जी पट्टी आहे ही प्लेन अशी इथे बसेल. इथे कॉर्नरला एक शिलाई मारते. हे झालं. आता इथे मारणार आहोत, हा जो पार्ट आहे ना इथे एक शिलाई मारणार आहोत.
इथे शिलाई मारत असताना आपल्याला काय करायचं आहे, असा कपडा जो आहे तो वरती खेचून घ्यायचा आहे.
बॅक साईडला बघूयात. हे बघा एकदम छान फिनिशिंग दिसते. आता मी काय करणार आहे, इथे सरळ सरळ टिप मारून घेणार आहे. तुम्ही कोणती पण इथे डिझाईन पण करू शकताय, ठीक आहे. पण ही जी पट्टी आहे ना ही छोटी असल्यामुळे मी इथे सरळ सरळ टिपा मारणार आहे. आता इथे मी पाव इंचाचं अंतर सोडणार आहे. हे बघा, हे एक आणि त्याच्यानंतर हे एक आणि हे मध्ये सेंटर, म्हणजे 3 टिपा माझ्या अजून इथे बसतील. मी सरळ सरळ टिपा घेणार आहे. तुम्ही बॉटमची डिझाईन तयार करू शकताय, ओके, तुमच्या आवडीनुसार. इथे माझा कपडा कमी असल्यामुळे हा जो बॉटम आहे, हे जे अंतर आहे बॉटमचं पट्टीचं, हे मी कमीच घेतलेलं होतं. ते तुमच्याकडे जास्त कपडा असेल किंवा तुम्ही दुसरा कपडा लावणार असाल, दुसरा पण कपडा आपण इथे लावू शकतोय, त्याला मॅचिंग असेल तो, ठीक आहे. तर हे बॉटमचं अंतर असं नाहीये, हे फिक्स नाहीये की तुम्ही 1.5 इंच घ्यायचे, तुम्ही 2 इंच, 2.5 इंच, 3 इंच तुमच्या आवडीनुसार वाढवू शकतात.
तर बघा दोन्ही साईडला एक एक आणि मध्ये एक, म्हणजे बघा ह्या साईडने बघताय तुम्ही सरळ सरळ माझ्या इथे 5 टिपा आलेल्या आहेत. ठीक आहे, सरळ सरळ. ओके, जर तुम्ही नवीन शिकणारे असाल तर तुम्ही ह्या अशा टिपा मारू शकताय. जर तुम्हाला डिझाईन तयार करता येणार असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणती पण नागमोडी वगैरे डिझाईन तयार करू शकता. आता हा जसा बॉटम तयार केला आहे तसाच दुसऱ्या बाजूचा जो बॉटम आहे तो पण मी तयार करून घेते. बॉटम तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सुलट बाजू ठेवायची आहे. इथे ही कपड्याची बॉटमच्या कपड्याची बाजू सुलट असली पाहिजे आणि जी पट्टी तयार केली आहे ती उलट असली पाहिजे. तर ही मी अशी ठेवते आणि आता ही जी पट्टी आहे, हा जो बॉटम आहे हा मी तयार करून घेत आहे. बघा आता हा दुसरा जो बॉटम आहे तो मी इथे रेडी करून घेतला आहे हा अशा पद्धतीने. आता याला आपल्याला फिटिंगची जी शिलाई आहे ती मारून घ्यायची आहे. तर फिटिंगची शिलाई मारायची म्हणजे इथे फिटिंग करायची का, तर नाही. आपण काय करणार आहोत, जेवढा बॉटम आहे तेवढी फक्त इथे फिटिंग घेणार आहोत आणि बाकी इथे सरळ अशी टीप मारून घेणार आहोत. इथे आपला बॉटम किती आलेला होता, 8 इंचाचा. तर इथून मी मोजून घेणार आहे 8 इंच. तर बघा इथे 8 इंच आलेले आहे आणि मग मी इथून शिलाई मारायला सुरुवात करणार आहे. आणि शिलाई मारत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा जो जे आहे हा बरोबर इक्वल आला पाहिजे इकडचा आणि इकडचा. ह्या बघा हा जो मध्य सेंटरचा जे असतो हा बरोबर आपला इक्वल आला पाहिजे. ठीक आहे, आता इथून एवढ्या अंतरावरती मी शिलाई मारून घेणार आहे. डबल शिलाई मारणार आहोत आपण. तर बघा डबल शिलाई मी मारून घेतली आहे. एक्स्ट्रा कपडा आपल्याला नकोय, वेस्टेजवाला, तो इथे कट करून घेणार आहे. इथे तर मी बॉटम मोजला होता, इथून मोजत असताना 1.5-1.5 इंच आतमध्ये घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, इथून आपण 1.5 इंच आतमध्ये घेणार आहोत आणि लक्ष ठेवायचं आहे की हा जो जे आहे तो आपला एकसारखा आला पाहिजे, म्हणजे मागचा आणि पुढचा. ठीक आहे, इथे ह्या बाजूला पण मी इथे 8 इंचाचाच बॉटम घेतलेला होता. इथे पण मी जो एक्स्ट्रा आहे दिसतो इथे कपडा हा वेस्टेज कट करून. आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी सलवार आहे ही आपली रेडी झालेली आहे, हिला छानपैकी प्रेस करायची आणि फिनिशिंग द्यायची.
तर बघा अशा पद्धतीने आपली ही जी सलवार आहे ही रेडी झालेली आहे. या तिच्या चुन्या दोन्ही बाजूला इक्वल आल्या आहेत, सेम आहेत. हे चेक करायचं आहे आपल्याला, ठीक आहे. याला आपण फिनिशिंगसाठी म्हणजे याला प्रेस करणार आहोत. प्रेस केल्यानंतर याची जी फिनिशिंग आहे ती खूप छान दिसते. हे बघा, हे बॉटम आपला हा अशा पद्धतीने दिसतोय, ठीक आहे. आणि हा खालचा जो बॉटम आहे इकडचा तो पण हा अशा पद्धतीने दिसतोय. ओके, ही झाली आहे आपली साधी सलवार जी की आपली असते. अगदी 5 मिनिटांमध्ये आपण कटिंग केलेली होती आणि अगदी 5 मिनिटांमध्ये आपण ही शिलाई पण केली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला सलवारचं स्टिचिंग जे आहे ते करायचं असतं. अगदी सिंपल पद्धतीची सलवार जी आहे ती आपण इथे स्टिचिंग करायला बघितलेलं आहे. अनेक प्रकार असतात त्याच्या कटिंगचे, पण शिलाई ही एकाच पद्धतीने केली जाते. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप समजल्या असतील तर लाईक नक्की करायचं आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचं आहे. आणि येणाऱ्या आपल्या 100 डेज चॅलेंजच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला नक्की काय शिकायचं आहे अजून त्याची कमेंट पण मला नक्की करायची आहे. म्हणजे ते सर्व गोष्टी आपण आपल्या या 100 डेज चॅलेंजमध्ये घेणार आहोत, ठीक आहे. तर मैत्रिणींनो, उद्याचा जो आपला व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये आपण पुढची जी कुर्ती आहे त्याचं कटिंग कसं करायचं आहे ते बघणार आहोत, जी आपली असणार आहे एम्ब्रॉयडरी कुर्ती. त्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा जणांना प्रॉब्लेम येतो, तर त्याच्यामुळे ती पुढची जी कुर्ती आहे ती आपण घेतलेली आहे एम्ब्रॉयडरी कुर्ती. तिचं कटिंग कसं करायचं आहे, स्टिचिंग कसं करायचं आहे, हे सगळं काही आपण पुढच्या येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढचे जे काही आपले 100 डेज चॅलेंजचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल आणि तुमचे व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.